हॅलो, नमस्कार. मी Sanchi, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. थंबनेल बघून तुम्हाला विषय काय आहे तो कळलाच असेल. तर तुमच्या आयुष्यात खूप मेहनत करूनही यश मिळत नाहीये, घरात सतत किरकिर आहे, अशांतता आहे, तुमची प्रगती का थांबले याचा विचार करताय? तर मित्रांनो, या सगळ्या समस्यांवर एकच जादुई उपाय आहे, ती म्हणजे आपली कुलदेवता. आज मी तुम्हाला Kuldevtesathi करायच्या अशा पाच गुप्त गोष्टी सांगणार आहे, ज्या तुमच्या घरात सुख समृद्धीचा महापूर आणू शकतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पाचवी गोष्ट तर इतकी इमोशनल आहे की तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची रक्षण करता आई. ती तुमच्या कुटुंबाचे ढाल बनून रक्षण करते. तुमच्या कुटुंबाचे आरोग्य, मुलांचे शिक्षण, नोकरी असो, लग्न असो, सगळं काही तिच्या कृपेवर अवलंबून असतं. पण तिची सेवा कशी करावी त्यासाठीचे हे पाच महासिक्रेट नक्कीच जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे तुमच्या घरात, देवघरात तुमच्या कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे. तुम्ही विचाराल का? कारण हा फक्त एक फोटो नाही, ही तुमच्या कुटुंबाच्या रक्षणासाठी बसवलेली दिव्य ऊर्जा आहे. रोज सकाळी या आसनाला हात जोडून घरातल्या प्रत्येकाने नमन करावं. यामुळे घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जीचं कवच तयार होतं. दुसरं सिक्रेट म्हणजे मंत्राचा जप रोज करा, जो तुमच्या आत्म्याला शांती देतो. तुमच्या कुलदेवतेच्या बीज मंत्राचा रोज कमीत कमी एक माळ जप करा. जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत असेल तर त्या कुलदेवतेच्या नावाचा जप करा. जर तुम्हाला कुलदेवतेचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही फक्त श्री कुलदेवताय नमः हा दिव्य मंत्र रोज श्रद्धा आणि प्रेमाने नक्कीच म्हणा. अनेक साधकांचा अनुभव आहे की हा नामजप तुम्हाला तुमच्या कुलदेवतेच्या नावापर्यंत नक्की पोहोचवतो. तिसरा सिक्रेट म्हणजे उपवास करा, जो संपूर्ण कुटुंबाला कल्याणकारी ठरतो. कुलदेवतेच्या वारी उपवास करा. विशेषतः विवाहित महिलांनी उपवास म्हणजे फक्त भुकेचा त्याग नव्हे, तो एक सकारात्मक संकल्प आहे. तुमच्या कुलदेवतेचा कोणताही वार असू दे, जसं की मंगळवार असू द्या किंवा शुक्रवार असू द्या, त्या वारी तुम्हाला उपवास करायचा आहे.
हा उपवास तुमच्या कुटुंबासाठी एक सुरक्षित आणि शक्तिशाली आशीर्वाद घेऊन येतो. चौथं सिक्रेट म्हणजे एकदा तरी वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जा, ज्यामुळे तुमचं भाग्य, जसं आपण म्हणतो, रिचार्ज होतं. वर्षातून एकदा संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीच्या दर्शनाला जायलाच हवं. हे फक्त दर्शन नाही, तर ही तुमच्या कुळाच्या मूळ शक्ती केंद्राची भेट आहे. तेथे जाऊन आईला भेटल्याचा आनंद अनुभवा आणि घरातील विवाहित महिलांनी देवीची ओटी भरून संपूर्ण कुटुंबासाठी कृपादृष्टी मागा. असं केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आणि जे तुम्ही कष्ट करत आहात त्या कष्टाला फळ नक्कीच मिळेल. सगळ्यात महत्वाचं पाचवं सिक्रेट म्हणजे आईसाठी ममतेचा नैवेद्य. जेव्हा तुम्ही दर्शनाला जाता तेव्हा मंदिरात विकत घेतलेले पेढे तुम्ही घ्या, मी नाही म्हणत नाही, पण स्वतःच्या हाताने प्रेमाने बनवलेला नैवेद्य नक्कीच घेऊन जा. विचार करा, आपली आई जेव्हा हॉटेलचं नाही तर मुलाच्या हाताने बनवलेलं वरण भात जरी खाते तेव्हा तिच्या डोळ्यात किती आनंद असतो. तसंच आपली कुलदेवता ही आपली आई आहे. तिच्यासाठी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या किंवा लाडू किंवा तिला जे आवडेल ते तुम्ही गोड पदार्थ म्हणून घेऊन जाऊ शकता. हा नैवेद्य तुमचा भाव, भक्ती आणि तुमचं प्रेम तिच्यापर्यंत पोहोचवतो. आणि जेव्हा कुलदेवता प्रसन्न होते तेव्हा घरात सुख, शांती आणि प्रगती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर मित्रांनो, हे होते कुलदेवतेच्या कृपेने आयुष्य बदलणारे पाच महासिक्रेट. तुम्हाला कोणता सिक्रेट सर्वात जास्त भावला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्याही घरामध्ये आनंद नांदेल. आणि हो, Sanchi's Lifestyle या अशाच धार्मिक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.